साहेब कुठे गेले?
तहसीलदार अ, भुसावळ यांच्या दोन हजार बारा साली झालेल्या आदेशान्वये सदर रस्ता हा मोकळा करण्यासाठी आलेलो होतो आम्ही आणि नियमाप्रमाणे या आदेशाप्रमाणे इथे रस्ता आहे, परंतु समोरची पार्टी रस्ता द्यायला तयार नाही आणि त्यांनी शासकीय कामात अडथळा आणलेला आहे. परंतु आम्ही अ, जवळजवळ अ, दीडशे दीडशे फूट अ, र- रस्ता मोकळा करून दिलेला आहे. आज रोजी बैलगाडी वगैरे तिथपर्यंत काढलेली आहे. पुढचा रस्ता ते जे सी बी आल्यावर मोकळा करणार आहे. आणि शे अ, या हा रस्ता बंद असल्यामुळे जवळजवळ चार ते पाच शेतकरी, जवळ सात ते आठ एकर शेती, हेक्टर शेती पुढे अ, अम, पडीत पडलेली आहे अक्षरशः.
पडेल.
त्या या शेतीमध्ये जिवंत विहीर आहे, ते विहीर पूर्ण पाण्याने भरलेली आहे. इलेक्ट्रिक मोटरसह तिथे आम्ही पाहून आलेलो आहे, परंतु समोरचा शेतकरी हा ज- रस्ता द्यायला तयार नाही. त्यामुळे त्यांना अम, पोलिसांनी आज जमा करायला त्यांना सांगितलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा मी दाखल करणार आहे.
आणि ह्या अन्याय आता आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. नाही तर शेवटचा मार्ग एक एकदार जिल्हा अधिकाऱ्याकडे उपोषण मांडून देऊ आणि नाही तर आम्ही या जेसीबी खाली जपून जातो.
ह्या जेसीबी खाली जपून जाता आम्ही आता. हा, तुमच्या समोर.
बळजबरीनं आमच्या शेतात रस्ता नसून रस्ता काढून देत आहे मंडळ अधिकारी.
हा हा, म्हणजे बांध कुठे बांध कुठायला निम्मे शेतामध्ये रस्ता काढताय, म्हणजे हुकुमशाही तर काय आहे?
आणि एकशे अठ्ठ्याऐंशीच्या तीन वेळा आमच्यावर थांब, अरे ब थांब. एकशे अठ्ठ्याऐंशीच्या तीन वेळा आमच्यावर म- तहसीलदारामार्फत मंडळ अधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहे. त्याच्यात एक निर्दोष झालेली आहे, त्याची प्रत आम्ही दावली असता त्यांनी वाचली, तरी सुद्धा आमच्यावर कारवाई होत आहे. आम्ही रस्ता आमच्या शेतातून जर रस्ता नाही लेखी तर हे कसे आमच्यावर जेसीबी चालू आहे,
जेसीबी रस्ता जेसीबी बोलवून रस्ता काढायची तयारी आहे नसल्यावर सुद्धा.
तयारी आहे.